नमस्कार, मी doctor Vijaykumar Mane, M D homeopathy, C E O modernhomiopathy multi speciality clinics across India. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज जो जागतिक डॉक्टर दिन आहे, त्या जागतिक डॉक्टर दिनाच्या माझ्या सर्व डॉक्टर बंधू भगिनींना आणि सर्व पेशंट्सना हार्दिक शुभेच्छा. आजचा जो corona काळ आहे, या corona काळामुळं थोडं वातावरणामध्ये मळब आहे. हे मळब लवकरच दूर होईल अशी आपण आशा आणि अपेक्षा करूया. लॉकडाऊनचा जो पिरियड गेले दीड वर्ष आपण साधारणपणे अनुभवतो आहोत, हा लवकरच संपेल अशी पण आशा आणि अपेक्षा करूया. आणि लॉकडाऊन हे या प्रश्नाचं उत्तर नाही, हे पण आपण ध्यानात घेऊया. कारण corona हा गेले साधारणपणे मार्च नोव्हेंबर दोन हजार एकोणीस पासून जो जगामध्ये आला, म्हणजे चीनमध्ये आला, फेब्रुवारी मार्चमध्ये भारतामध्ये आला दोन हजार वीस मध्ये, आणि आता दोन हजार एकवीसचा जून महिना चालू आहे. तर कोरोनाची सा ही साथ जी आहे काही प्रमाणामध्ये जगभरामध्ये दिसत आहेच. तर ही साथ कदाचित अशीच चालू राहायची पण शक्यता आहे. आणि आपण बघितलं की वॅक्सिनेशन विविध प्रकारची आज आलेली आहेत भारतभरामध्ये किंवा जगभरामध्ये. त्यामध्ये प्रामुख्यानं कोविशिल्ड आहे, कोवॅक्सिन आहे, मॉडर्ना आहे, स्पुटनिक आहे रशियाचं. पण वॅक्सिनेशन घेऊन सुद्धा पहिल्या लाटेमध्ये बरेचसे डॉक्टर आजारी पडले आणि मृत्युमुखी पडले. त्यामध्ये डॉक्टर अग्रवाल सारखे जे आधी अध्यक्ष होते इंडियन मेडिकल असोसिएशनचे, हे पण मृत्युमुखी पडले. ह्या गोष्टी आपण सगळ्यांनी पाहिलेल्या आहेत. त्यामुळे ही लाटी कदाचित ह्या येणाऱ्या तिसरी लाट पण येणार असं आपण म्हणतोय. हे कोरोनाचं काही काळ अजून चालूच राहील असं दिसतंय. ह्याला जर जगानं आपल्याला सामोरं जायचं तर ह्याला आजारी पडणाऱ्या लोकांना उपचार करणं आणि हा विषय सोडून देणं आणि लॉकडाऊन करणं थांबवणं हा ह्याच्यावरचा उपाय आहे असं माझं मत आहे. आता आपण मॉडर्न होमिओपॅथीनं या corona आणि पोस्ट corona कोविड आणि पोस्ट कोविड जी साथ आलेली आहे याच्यामध्ये काय केलं आणि आम्ही काय करू शकतो यावर आपण बोलूया. मॉडर्न होमिओपॅथीच्या माध्यमातून आम्ही corona आणि कोविड न्यूमोनिया जो आहे, हे कोविड न्यूमोनियाच्या साधारणपणे पंधरा ते चोवीस पंचवीस ज्यांचा स्कोअर आहे असे रुग्ण आम्ही घरी राहून ट्रीट केले आणि बरेचसेच रुग्ण त्यामध्ये आमचे ऑक्सिजन न लावता किंवा अगदी अर्धा तास तासभर ऑक्सिजन लावून आणि व्हेंटिलेटर, एकाही रुग्णाला व्हेंटिलेटर लावायला लागला नाही, हे मी अभिमानानं सांगतो. अनेक रुग्ण आमच्याकडनं अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये आणि इतर राज्यामध्ये पण जिथं आमचे क्लिनिक्स आहेत तिथं आमच्याकडनं बरे झाले. हे एक आम्ही या corona साथीच्या निमित्तानं करू शकलो आणि आपल्या देशाची सेवा करू शकलो, लोकांची सेवा करू शकलो, हे मला अभिमानानं सांगायचं आहे. अनेक रुग्णांना ज्या वेळेला कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये व्हेंटिलेटर सांग लावायला सांगितलं जातो. अशा रुग्णांमध्ये आम्ही व्हेंटिलेटर न लावता एका रात्रीमध्ये लोकांचे ऑक्सिजन लेव्हल वाढल्या की ज्यांच्या सत्तर किंवा सत्तरपेक्षा खाली ऑक्सिजन लेव्हल होत्या, ज्यांचे स्कोअर अठरा ते तेवीस पंचवीस या दरम्यान होते, अशा लोकांमध्ये इम्प्रुव्हमेंट दिसून साधारणपणे तीन आठवडे ते एक महिन्यानंतर या अनेक रुग्णांचे रिपोर्ट सिटी स्कॅन आधीचा नंतरचा आपण कम्पेअर केला तर पूर्णपणानं नॉर्मल आलेले आहेत. रिपोर्टमध्ये कुठल्याही प्रकारे कोविड न्यूमोनिया दिसत नाही. दुसरी गोष्ट, कोविड पोस्ट कोविड कॉम्प्लिकेशन्स नावाचा एक प्रकार निर्माण झालेला आहे. कन्व्हेन्शनल ॲलोपॅथिक उपचार पद्धतीमुळे जे उपचार केले जातात त्यामध्ये प्रामुख्याने स्टिरॉइड्स आणि जे अँटीव्हायरल ड्रग्ज वापरले जातात किंवा अजून बाकी काही गोष्टी वापरल्या जातात, याच्यामुळे रुग्णांची प्रतिकारशक्ती कमी होऊन रुग्णांना पोस्ट कोविड कॉम्प्लिकेशन्स दिसून आलेले आहेत. ते काय कॉम्प्लिकेशन्स आहेत तर प्रामुख्यानं मेनिंजायटिस, मेंदूदाह, हृदयविकार, लिव्हर सिरोसिस, लिव्हरला सूज, किडनी फेल्युअर किंवा मल्टिपल ऑर्गन फेल्युअर आणि अजून एक गोष्ट म्हणजे काळी बुरशी किंवा म्युकरमायकोसिस. तर ह्या गोष्टी प्रतिकारशक्ती कमी झाल्यामुळे झालेल्या आहेत. या गोष्टीवर आम्ही सुद्धा मॉडर्न होमिओपॅथीच्या माध्यमातून यशस्वीपणे उपचार केले आहेत आणि करत आहोत. आणि ह्या जर सगळ्या गोष्टी आपल्याला नको असतील, कन्व्हेन्शन उपचार पद्धती नको असेल, पोस्ट कोविड कॉम्प्लिकेशन्स नको असतील, तर माझी आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की आपली प्रतिकारशक्ती चांगली ठेवा. ती कशी ठेवता येईल तर त्यासाठी उत्तम आहार आणि उत्तम विहार आणि उत्तम विचार या गोष्टी महत्वाच्या आहेत. आहारामध्ये प्रामुख्याने हाय प्रोटीन डाएट पाहिजे, फळं आणि भाजीपाला, ज्या त्या ऋतूत मिळणारी सगळी फळं, हिरवी आणि पिवळी सगळ्या रंगाची फळं आणि ज्यामध्ये व्हिटॅमिन सी असेल, बी असेल, अशा प्रकारचं अन्न आणि फळं आणि भाजीपाला, हिरवा भाजीपाला या भरपूर प्रमाणामध्ये खाणं, चांगला विचार करणं, तणावापासून दूर राहणं आणि रोज कमीत कमी एक तास व्यायाम, सगळ्यात चांगला व्यायाम हा चालणं आहे. ज्यांना जमेल त्यांना योगासनं पण करायला पाहिजे. अशा प्रकारे आहार आणि विहार जर ठेवला आणि प्रतिकारशक्ती मजबूत ठेवली तर या corona आणि कोविड पासून आपण दूर राहू. मॉडर्न होमिओपॅथीच्या माध्यमातून corona प्रिव्हेंट करण्यासाठी आम्ही इम्युनोबुस्टर उपचार पद्धती विकसित केलेली गेल्या फेब्रुवारी महिन्यापासून मागच्या वर्षाच्या. त्यामध्ये आम्ही साधारणपणे साडेचार हजार लोकांना kolhapur मध्ये आम्ही फ्री ऑफ कॉस्ट औषधं वाटली, त्याचा खूप चांगला परिणाम दिसून आला. लोक कोरोनानं आजारी पडली नाहीत आणि आमच्या क्लिनिक्समध्ये साधारणपणे साडे अकरा हजार लोकांना किंवा जास्त झाले असतील आकडे आता, लोकांना आम्ही औषधं दिली भारतभरामध्ये, त्याचा खूप चांगला परिणाम दिसून आला. लोकांची प्रतिकारशक्ती चांगली राहिली. जे जे लोक आमच्याकडे जुनाट आजारावर liver cirrhosis, kidney failure, cancer या आजारावर उपचार घेण्यासाठी येतात, असे लोक पण या आजारांना आजारी पडले नाहीत. जे काही इम्युनोबुस्टर ज्यांनी घेतले आणि जे आजारी पडलेत असे लोक सुद्धा त्यांना लिव्हर सिरोसिस, किडनी फेल्युअर असताना सुद्धा आमच्या मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारानं कोविडमधून पूर्णपणे बरे झाले. त्याचे रिपोर्ट सगळे आमच्या W W dot modern homeopathy dot com या वेबसाईटला आम्ही अपलोड केलेले आहेत. अनेक लोकांचे टेस्टिमोनियल्स आणि रिपोर्ट या दोन्ही पण गोष्टी आमच्याकडे आहेत. तर पुन्हा एकदा मी या डॉक्टर डेच्या निमित्तानं सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि जग लवकरच कोविड आणि corona मुक्त व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि हा लॉकडाऊनचा पिरियड जो अंधकाराचा पिरियड आहे तो पण लवकर संपावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.